शहरात गोवंशची तस्करी होत असताना याचीच माहिती देणाऱ्या युवकावर सहा ते सात जणांनी हल्ला करून त्याच्या दुचाकीची तोडफोड केल्याची घटना सत्तावीस जानेवारीला सकाळी कठोरा नाका चौकात घडली. या प्रकरणात युवकांच्या तक्रारीवरून गाडगेनगर पोलिसांनी सहा ते सात जणांविरुद्ध गुन्हे दाखल केलेत.
मध्य प्रदेश राज्यातून amravati शहरात विविध मार्गाने गोवंश तस्करीच्या अनेक घटना याआधी घडल्या आहे. अशाच घटनेची माहिती टाकळी जहागीर राहणारा चोवीस वर्षीय भूषण मोरे हा आपल्या मित्रासोबत गावाकडे जात होता. त्याचवेळी त्यांना जकात नाकाजवळ दोन चारचाकी वाहन जोरदार वेगाने नवसारी रिंग रोड मार्गाने जाताना दिसून आल्यानंतर शंका निर्माण झाली. वाहनात गोवंश असल्याची खात्री होताच त्याने एकशे बारा क्रमांकावर फोन करून पोलिसांना माहिती दिली. याचीच माहिती वाहन चालकांना होताच सहा ते सात जणांनी काठे घेऊन भूषण मोरेसह मित्रांना घेरून त्यांच्यावर हल्ला केला. तेथूनच भूषणसह मित्रांनी पळ काढल्याने आरोपीने त्यांच्या दुचाकीची तोडफोड करून पसार झाले. याच घटनेची माहिती मिळताच गाडगेनगर पोलिसांनी धाव घेऊन भूषण मोरे यांच्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल केले. पोलीस या घटनेत आता प्रकरणाचा तपास करीत आहे.